नमस्कार, गन्ना का फन्ना युट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आतापर्यंत थांबलेल्या निवडणुकाची थोडीशी आशा निर्माण झाली का येणाऱ्या ऑक्टोबर महिन्यात नक्कीच जिल्हा परिषद, महानगरपालिका आणि ग्रामपंचायत जेवढ्या राहिल्या त्यांच्या निवडणुका येणाऱ्या ऑक्टोबर महिन्याच्या एंडपर्यंत होतील किंवा जाहीर केल्या जातील आणि त्या हिशोबानं काही इच्छुक उमेदवार असतात. असंच एक नाव आहे विनोद भाऊ काकडे. त्यांची मी हे पॉम्पलेट पाहिली आणि लक्षात आलं की बहुतेकच SC राखीवमधून ते जिल्हा परिषद सर्कल खल्लारमध्ये उभे राहण्याची शक्यता आहे. नमस्कार दादा.
नमस्कार दादा.
आपल्या बॅनर गिनर सर्व पाहिल्यानंतर असं लक्षात आलं की आपण जिल्हा परिषदसाठी खल्लार सर्कलसाठी ताकदनं तयारी चालू आहे आपली, हे बरोबर आहे?
हो दादा. हो बरोबर.
तर माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा राहील की तुम्ही या शिवसेनेसोबत किती वर्षापासून जुळलेला आहे?
आम्ही शिवसेनेसोबत 15 ते 20 वर्षाच्या पूर्वीपासून जोडलेलं आहे. आमच्या आजोबापासूनच आमचं शिवसेनेचं कार्य आहे आणि आम्ही सुद्धा दोघंही कार्य करतोय.
आपल्या आजोबाचं नाव?
सर्जेराव श्रावणजी काकडे, राहणार कोळंबी. आमचे वडील आणि बाकी सर्व घरातले सहकारी हे शिवसेनेसोबत जुळलेले आहेत पहिल्यापासून.
आतापर्यंत आपण या 10 ते 15 वर्षात तुम्ही जरी जुळलेले असाल पण तुमचा चेहरा, आता मीही शिवसैनिक 18 वर्षापासून, आज 54 वर्षाचा, पण तो तुमचा चेहरा अजूनपर्यंत दिसला नव्हता. आजच तुम्ही कशी काय जिल्हा परिषदसाठी उडी मारली आणि मागच्या वेळेस तुम्ही आमदारकीसाठी प्रयत्न केलेले होते,
हा, मागील 3-4 वर्षापासून मी सक्रिय म्हणजे जे आपलं राजकारण आहे त्याच्यात उतरलो. आम्ही तसं राजकारण आमचं म्हणजे समाजसेवा चालूच आहे आमची.
म्हणजे पिंडच आहे तुमचं राजकारण.
म्हणजे याच्यात सहकार्य चालूच आहे आमचं.
मग तुमचं या समाजसेवेतून असा कोणता प्रकार आहे की तुम्ही समाजसेवा या क्षेत्रात करता?
आमचं शिक्षणमध्ये आहे, रोजगारमध्ये आहे.
हां,
आम्ही लोकांना रोजगार दिलेला आहे आतापर्यंत.
पण असं ते प्रचलित लोकांपर्यंत पोहोचलं नाही, जसे मीडियाच्या माध्यमातून तुम्ही लोकांपर्यंत पोहोचले की आमचं हे कार्य आहे म्हणून.
हा, आमचं कसं समाजकार्य जास्त आहे 80% आणि राजकारण 20%.
हां
त्याच्यामुळे आम्ही जास्त लोकांना काही असं दाखवत नाही की आम्ही हे करतो ते करतो. पण जे लोकांना जॉब दिलेले आहेत त्यांना ते माहिती आहे सर्व.
हां हां.
आतापर्यंत 3 ते 4 हजार मुलांना आपण जॉब दिलेले आहे आणि मोफत मार्गदर्शन केंद्र आहे आपलं MPSC UPSCचं, आमचे मॅडम चालवतात.
आता तुमचं हल्ली मुक्काम कुठं आहे?
माझा आता अमरावतीला आहे सध्या, गावात शेती वगैरे आहे आमची.
अच्छा,
राहणार भाऊ वगैरे गावाकडे राहतात.
म्हणजे लोकांमध्ये जो एक भ्रम निर्माण होईल का बा काकडे भाऊ हे आपल्या मतदार म्हणजे खल्लार मतदारसंघात लादलेले आहेत, तो भ्रम निघाला. कारण काकडे यांचे आजोबापासून ते कोळंबीत आहेत. आज जॉबच्या ना किंवा त्यांच्या उद्योगाच्या ते बाहेर जरी असले पण त्यांची नाळ ही शिवसेनेसोबतच जुळलेली आहे.
आणि माझं मतदान सुद्धा गावातच आहे. माझं विजिट हा
अजूनही गावात आहे. अच्छा, अगोदर केलं का पहिल्यापासूनच आहे?
नाही नाही, पहिल्यापासून माझं गावातच आहे.
नाही दाखवलं नाही तरी चालतेच ते.
हा हा.
एक लोकांमध्ये संभ्रम निर्माण झालेला होता की त्या व्होटर लिस्टमध्ये जर नाव नसेल तर बा जिल्हा परिषदमध्ये हे उभे कसे राहू शकतात?
नाही, आता कामानिमित्त वोटर लिस्टमध्ये नाव आहे माझं, कार्ड आहे ते गावात आणि आज मतदानही केलेलं आहे मी याच्या पहिले.
अच्छा
आता आमदारकीचं मतदान केलेलं आहे मी, असं नाही काही.
अच्छा अच्छा. म्हणजे तोही एक प्रश्न तुमचा निपटला.
हा,
तुमच्या डोक्यात कधी येत नाही का की इतक्या मोठ्या शिवसेनेतल्या शिवसैनिकांनी खस्ता खाल्ल्या, आपण त्यांच्या तिकीट काटून त्यांच्या शाताळावर इथे उभे राहून राहिलो म्हणून?
नाही नाही, तसं नाही. आता माझं कार्य मागील 4-5 वर्षापासून पक्षानं पाहिले, त्यानुसार मला खल्लार जिल्हा परिषदचा त्यांनी प्रमुख बनवलं, मला पोचपावती दिली पक्षाने आणि माझे कार्य चालूच आहेत आता.
हा
मी प्रत्येक गावाला भेटलेलो आहे आता. पूर्ण माझे 55 गाव असतील माझ्या सर्कलमध्ये, प्रत्येक गावाला भेटून मी तिथं माझं पक्ष कसं संघटन होईल ते चालू आहे माझं.
हा. नाही, तुमचे मागं मी बॅनरही पाहिले, म्हणजे लोकांना वाटतं तुम्ही नवीन आहात, पण आज जर तुमचं होटिंग, त्यानंतर तुमचे आजोबा आणि तुमच्या व्यवसायामुळे फक्त तुम्ही दूर लुटले गेले होते.
हा, बरोबर
कार्य तर पाहणंच पाहिलं, पण बॅनर वगैरे सर्व तुमचे लागत आहेत.
बरोबर.
तुम्हाला फक्त SC कोठ्यातूनच तिकीट हवी का? समजा जर SC निघाली नाही तर
नाही, तो पक्षाचा निर्णय. आता काय,
पक्षासाठी किंवा समाजसेवेसाठी काय करावं वाटते?
आता पक्षासाठी तर आमचं संघटन चालूच आहे. आमचे आमदार साहेब, लावटे साहेब त्यांच्या मार्गदर्शनाखाली, आमचे जिल्हा प्रमुख आहे पराग भाऊ, आम्ही तालुका प्रमुख आहे प्रमोद भाऊ, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमचं संघटन चालूच आहे आणि प्रत्येक गावात जाऊन आम्ही संघटन तर करतोच आहे सध्या.
तुम्ही आतापर्यंत तुमच्या खल्लार सर्कलच्या गावापर्यंत माणसापर्यंत पोहोचले,
हो, प्रत्येक गावात गेलो मी, प्रत्येक शाखा प्रमुखाला भेटलेलो आहे, त्यांच्या समस्या काय आहेत.
म्हणजे तुमचं शाखा प्रमुख हे जे संघटन आहे ते व्यवस्थित आहे, म्हणजे पक्ष फुटल्यानंतर
हो, बरोबर आहे. आता पक्ष
तुम्हाला राजकारणात काय यावं असं वाटलं?
मग आमचा उद्देश मेन आहे की जे आपल्या एरियाचा विकास झालेला नाही आहे तो विकास करायचा.
म्हणजे बाकीच्यांनी केलं नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे.
नाही, बाकीच्या त्यांच्या परीने त्यांनी केलंय, पण आपण त्याच्यात काय करू शकतो अजून?
सध्याची महाराष्ट्रातली राजकारणाची परिस्थिती पाहून लोकशाही ही हुकुमशाही कडले वळली आणि उद्धव साहेबाचे जे सध्या परिस्थिती करून टाकलेली आहे यावर आपलं थोडक्यात काय म्हणायचं आहे?
बरोबर आहे. नाही नाही, कसं आहे, आता सर्व पैशाच्या मागे धावत बाकीचे, तोडाफोडीचं राजकारण झालेलं आहे. आता हे उद्धव साहेबाच्या मागे का बरं लागले, कारण की आम्ही एकमेव पक्ष असा आहे की तो महाराष्ट्रासाठी लढत आहे, मराठी माणसासाठी लढत आहे. आता मुंबईमध्ये पहा तुम्ही, 40% लोक राहिलेले आहेत मराठी फक्त, बाकी बाहेरचे लोक आलेले आहेत. पण त्यांच्यासाठी कार्य करणारा एकच पक्ष आहे की बाळासाहेब उद्धव ठाकरे.
इथं रोस्टर समजा SC gents निघालं किंवा SC ladies निघालं तर तुमच्यावर पर्याय काय राहील?
म्हणजे घरचे आहेत ना, आम्ही दोन्ही पर्याय आमचे.
म्हणजे तुम्ही दोन्ही पर्याय तुमच्याकडे उपलब्ध आहेत.
हो, आम्ही कार्यरत आहेच ना ऑलरेडी.
मग आता तुमचा अभ्यास या मतदारसंघाचा पूर्ण झालेला असेल, मग आता या मतदारसंघात गावं किती?
हो, टोटल 55 गाव आहे आणि 23 ग्रामपंचायती आहे.
ग्रामपंचायत आहे.
हो,
मतदारसंघ म्हणजे 30,000 पर्यंत.
30,000 पर्यंत आहे.
तर तुम्ही निवडून याल असं कोणतं समीकरण तुमच्या डोक्यात आहे?
आता मी प्रत्येक माणसाला भेटलेला गावात, म्हणजे मुख्य माणूस आहे, सर्व जनतेच्या मध्ये रोज जातोय मी. आता आजही चालूच आहे माझा हे. प्रत्येक आता गणपती आहे, गणपती उत्सव आहे आपला, त्याच्यामध्ये चालूच आहे. प्रत्येक गावात बोलावलेलं आहे मला, त्या निमित्ताने माझं कार्य चालू.
तुमचं SC आहे म्हणून माहित आहे, पण तुम्ही SC ही हिंदू म्हणून येता का बौद्ध मधून येता?
नाही, आम्ही हिंदू चांभार आहे.
तुमच्या राजकीय भवितव्याला मी ईश्वराला प्रार्थना करतो की सक्सेस हो आणि लोकांचे कामं तुमच्याकडून जास्तीत जास्त होऊन बाळासाहेब ठाकरे यांच्या 80% समाजकारण आणि 20% राजकारण आपण करत आहात, तोच कार्यक्रम अविरत पुढे राहावा ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
नमस्कार.
आपण गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलला मुलाखत दिली याबद्दल आपले सुद्धा आभार मानतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
आभार.